आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रभाग दोनमधून महेश पाटलांनी थोपटले दंड, नागपूर चाळमध्ये सुरू होणार युवा पर्व, आता विरोधकांचा खाली होणार गर्व. सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय असणारे आणि युवकांच्या गळ्यातील ताईत बनलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष महेश पाटील यांनी आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन नागपूर चाळ फुलेनगरमधून दंड थोपटून रिंगणात उतरण्याची जय्यत तयारी केली आहे. त्यामुळे या प्रभागात आता सुरू होणार नवं पर्व, तर त्यांच्या राजकारणाने त्यांच्या एंट्रीमुळे विरोधकांचा होणार गर्व खाली अशी जोरदार चर्चा प्रभागात रंगली आहे. गेली पाच वर्षांपासून राज्यासह शहरातील स्थानिक स्वराज्य आणि पालिकेच्या निवडणुका रखडल्या गेल्या होत्या. मात्र कोर्टाचे आदेश आल्यानंतर इच्छुक उमेदवारांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असलं तरी आगामी होणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये सर्व राजकीय नेत्यांचं लक्ष वेधून राहिलेल्या फुलेनगर नागपूर चाळ या प्रभागात अतिशय चुरशीची होणारी निवडणूक ही प्रतिष्ठेची मानली जात आहे. कारण यापूर्वी आणि यापुढे देखील ना भूतो न भविष्यती अशी निवडणूक म्हणून या प्रभागाकडे राजकीय नेत्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. यापूर्वी विरोधकांपुढे इतर राजकीय पक्षांना मातब्बर उमेदवार मिळत नसल्यानं या प्रभागाची यापूर्वी होणाऱ्या निवडणुका या एकतर्फी होत होत्या. मात्र सध्या या प्रभागात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तालमीत राजकारणाचे धडे घेऊन विरोधकांना निवडणुकीत कात्राचा घाट दाखवण्यास सज्ज असलेल्या महेश पाटील यांच्या रूपानं पक्षाला नवीन युवा नेता मिळाला असल्याचं बोललं जात आहे. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.